फॉरेनर लोकांना फक्त जेनेटिक्सवर काम करता येतं, त्यांना पोषणावर नाही काम करता येत. त्यांना फक्त फिजिकल बॉडीवर काम करता येतं, त्यांना एनर्जीवर काम नाही करता येत. मग त्यांना एनर्जीवर काम करता असेल तर इस्कॉन तिकडे काल घेऊन गेले असते? आपले सगळे साधू संत तिकडे कशाला गेले असते? त्यांना फक्त फिजिकल बॉडीवर काम करता येतं. सायन्समध्ये फक्त मॅटरवर काम करू शकतात, they can't work on energy. त्यांनी शोध जरी लावला असेल E is equal to M C square, पण ई आपल्याकडे पुरातन काळापासून. ज्ञान हीच एनर्जी आहे, बरोबर आहे ना? ते त्यांच्याकडे नाही आहे. कोणतं ज्ञान? ऊर्जेचं ज्ञान. ते फिजिकल बॉडीचं ऑपरेशन करतील, पण आत्म्याबरोबर काही करायचं असेल तर त्यांना नाही करता आलं कधी. त्यांचे सॉक्रेटिस असेल, त्यांचे जे काही तज्ज्ञ होते ते फक्त तत्त्वज्ञानामध्ये होते, आत्मज्ञानामध्ये नव्हते. शेतीमध्ये अध्यात्म आणणं फार गरजेचं आहे. जोपर्यंत नाही आणत तोपर्यंत शाश्वती नाही येणार. अध्यात्मामध्ये शाश्वती आहे, संसारात शाश्वती नाही आहे. संसार म्हणजे जो कल्पनेने रंगला रंगवला जातो, बरोबर आहे ना? पैशात तुम्हाला कधीच समाधान नाही मिळणार, लक्ष्मीच समाधान आहे. लक्ष्मी म्हणजे काय? जी शांततेबरोबर आणि समाधानाबरोबर येते ती लक्ष्मी. जी आरोग्य आणती, आनंद आणती, सहकार्य आणती, सगळ्यांना सामावून घेण्याची भावना आणती ती लक्ष्मी. जी स्वतःला अहंकार वाढवती ती अवदसा. मीच मोठा, रावणापेक्षा तर कोणीच मोठा नाही आज इथं, बरोबर आहे ना? मग शेतीमध्ये पण तेच महत्त्वाचं आहे. पाश्चात्य लोकांना कधी आत्मज्ञान नव्हतं, म्हणून त्यांनी फक्त भौतिकशास्त्रावर, रसायनशास्त्रावर, जीवशास्त्रावर अभ्यास केला. त्यांनी जीवशास्त्रावर अभ्यास केला, पण जीवशास्त्र म्हणतात, पण त्यांनी त्याच्या बॉडीवरच अभ्यास केला, जीवावर नाही केला, बरोबर आहे ना? त्यांनी व्हरायट्यामध्ये डी एन एवरती भरपूर कामं केले, पण त्यांना डी एन ए अपग्रेड नाही करता आला कधी. त्यांनी डी एन ए अपग्रेड केला असं दाखवा मला कुठे. त्यांनी डी एन एमध्ये छेडछाड केली, याचा डी एन ए काढला त्याला जोडला, त्याचा डी एन ए काढला, ज्वारीचा डी एन ए काढायचा भाताला जोडायचा, जेणेकरून ज्वारी उन्हाळ्यामध्ये पिकते, मग भात बी उन्हाळ्यात पिकला पाहिजे. हे आणि आपले इंडियन लोक त्याला भाळले. आपण पाहिले इंग्रज आल्यापासून आपल्यावर जो बौद्धिक बलात्कार आहे तो आजही होतोय, बरोबर आहे ना? त्यावेळेस त्यांनी सगळ्याच प्रकारचे केले ना, आता अजून बौद्धिक चालूच आहे. सगळं आपले अक्कल, आपल्या ऋषीमुनींनी सगळी अक्कल तयार करून ठेवली, त्यांनी फक्त त्या अकलेवरती भौतिकशास्त्रावर, रसायनशास्त्रावर कामं केली, बरोबर आहे ना? आता आपण सगळे मिनरल्सवर काम करतो, पण minerals are just carrier of energy, असं नाही आहे का? बरोबर आहे. मला सांगा किती शास्त्रज्ञ किंवा किती शेतीमध्ये तज्ज्ञ जे तुम्हाला सांगता की पोषणावर काम करा, मातीवर काम करा. बरं करायला सांगता मातीवर, ते बी काय सांगता, नाही मिनरल्सवर काम करा, मॉलिक्युल्सवर काम करा असं म्हणता ना. पण मॉलिक्युलर एनर्जीवर काम करा असं कोणी सांगतं का? मेन एनर्जी म्हणतात, इथं सगळ्यांच्या बॉडी आहे, पण बॉडीवरून तुम्ही सांगू शकता कोणाची किती ताकद आहे ती. मग मेन ताकद महत्त्वाची आहे का बॉडी महत्त्वाची आहे?
ताकद.
मग सगळे फॉरेनर्स बॉडीवर काम करता, एक्झिस्टिंग बॉडीला ते जास्त मॅटर करता. त्याच्यामध्ये इंटरनल एनर्जी किती आहे ते डझंट नो.
बरोबर आहे ना? असं आहे, दिसतं तसं म्हणून तर जग असं आहे ते.
नसतं. असतं.
आपल्याकडचे ऋषीमुनी हे शास्त्रज्ञांचे बाप होते. एक ऋषीमुनींनी जे संशोधन केले तिकडच्या शंभर शास्त्रज्ञांना अजून उकललेलं नाही ते. म्हणजे आत्मज्ञानामध्ये सगळी जाण होती, पण आपण बाहेरच्या ज्ञानामध्ये एवढे भरकटलो की आपल्याला आपलीच ताकद संपून विसरून गेलो आपण, आहे की नाही? आणि आपल्या सगळ्यात मोठी समस्या काय आपल्या शेतकऱ्यांची, शेतकऱ्यांचीच नाही, ती सगळ्या माणसाची, या पृथ्वीवरच्या प्रत्येक माणसाची आहे. काय जेवढी क्लिष्ट गोष्ट असेल ना तेवढी त्याला समजून घ्यायला जास्त इंटरेस्ट तयार होतो. जेवढी सहज सोपी गोष्ट असेल ना त्याला वाटतं हे यात काय अर्थ आहे. म्हणजे अहंकाराला तिथं काही कामच मिळत नाही ना. अहंकाराला खाद्य कुठं मिळतं? फार अवघड आहे बरं काही, आणि मग मला जमलं. एखादं सोपं आहे, मी म्हणलो अरे सहज काय नाही, बडे आरामसे. तो म्हणतो नाही बडे आरामसे कुठे शेती राहते, आम्ही मूर्ख आहे का, अख्खा जन्म गेला आमचा. मुळात एस सी टी वैदिक काय आहे? वैदिक हे असं आहे की ते शेतीच्या आत्म्यावर काम करतं, म्हणजे सोलवर, म्हणजे एनर्जीवर. मला सांगा, तुम्ही सर्वजण आपण इथं आहोत, आपल्या सर्वांच्या आतमध्ये प्राण आहे तोपर्यंतच आपल्याला किंमत आहे सर. तुमच्या घरी किती स्टेट आहे, तुमच्याकडे किती ज्ञान आहे, तुमच्याकडे आज किती फिजिकल स्ट्रेंथ आहे, किंवा तुमच्याकडे आज समजा किती समाजाचा पाठिंबा आहे, यांनी तुम्ही जिवंत आहे का तुमच्यामध्ये प्राणी म्हणून जिवंत आहे?
प्राण आहे म्हणून जीवन.
ते गेल्यावर हे कोणीच तुमचे नाही. सात बारा सुद्धा आठ दिवसांनी बदलतो सर,
होय.
बरोबर आहे का नाही? मग मला तुम्हाला प्रॅक्टिकल जगात घेऊन यायचं, वास्तविक जगात. तुम्हाला इथं आल्यावर तुम्ही फिजिकल बॉडी बघून इंटरेस्टिंग फार, म्हणजे सर घड काय आहे, सर बुंदा काय आहे, सर हाईट काय आहे, सर चमक काय आहे, म्हणजे तुम्ही कुठं बघू राहिले? बाह्य जगावर. आणि बाह्य जगावर केंद्रित केल्यामुळेच आज आम्हाला मार्केटिंगवाले फसवतात, बरोबर आहे ना? आणि केमिकलमध्ये केमिकल शास्त्रच महत्त्वाचं आहे. केमिकल म्हणजे रसायन. रसायन बनवणारा महत्त्वाचा, त्याचं जे सूत्र आहे, त्याचा जो भाव आहे तो त्या रसायनामध्ये उतरतो का नाही उतरतो?
होतो होतो.
उतरतो. तो भाव म्हणजेच एनर्जी आहे, याच्यावरच काम करतं वैदिक. वैदिक काय म्हणतं? साधू आपल्याकडे आपण बघा, आपण मूर्खात काढलं त्यांना आत्तापर्यंत. काय त्यांनी हातामध्ये राख घ्यायची आणि असं काहीतरी बोलायचं आणि अशी टाकायची, लगेच काहीतरी व्हायचं. हम्म राम सरांच्या हातामध्ये फक्त पावडरींची राख आहे ना सर, काय टाकलं तुम्ही? जडीबुटीचे पावडर टाकले ना, फक्त राम सरांच्या हातून आलेले आहेत त्या.
पावडर.
त्याच जडीबुटी तुम्ही दुसऱ्यांच्या हातातून घ्या, तुम्हाला तो पावर भेटतो का पहा. राम सर असे काय आहे? काहीच नाही. त्यांना असं वाटतं प्रत्येक शेतकरी श्रीमंत झाला पाहिजे, माती बलवान झाली पाहिजे. मग ती जी भावना आहे त्यांची, ती भावना त्याच्यामध्ये उतरती आणि ती कॉस्मॉस एनर्जी त्याच्यामध्ये उतरती. आज सूर्य आहे, सूर्याच्या प्रकाश संश्लेषण क्रियेमध्येच प्रकाश संश्लेषण क्रिया होते आणि अन्न तयार होतं, बरोबर आहे की नाही?
होय.
तुम्हाला कधी दिसलं ते असं दिसतंय बुवा सूर्य याला अन्न पाठवतोय का नाही?
नाही.
हे प्रकाश सुद्धा कणांनी येतोय, म्हणजे एक एक कण आपल्यापर्यंत पोहोचतोय, तो आपल्याला डिपॉझिट करतोय एनर्जी आणि डिस्चार्ज होतोय.
आईन्स्टाईन सांगतो E is equal to M C square, म्हणजे वर्ग. जगामध्ये सर्वात भयानक सूत्र आहे ई म्हणजे काय हो? एनर्जी. तुम्हाला सर तुम्ही केळीमध्ये आले नाही, तुम्ही कुठे घेऊन चालले आम्हाला? तुम्हाला मी आत्म्याकडे घेऊन चाललो, गाभ्याकडे. सगळ्यांचा गाभा एकच. तुम्ही जर खोलात गेले तर सगळ्यांचा बाप तोच आहे. कोण? सूर्य. ही पृथ्वीचा गोळा पण त्याच्यापासून आलाय ना, म्हणजे सगळे मिनरल्स कोणापासून येतात? हां, मग तुम्ही शास्त्रामध्ये जा, फोटॉन्स तुम्हाला त्या झाडामध्ये मिनरल्स डिपॉझिट करतं, मग त्या मिनरल्सला चार्ज करतं. तुमच्याकडं मिनरल्स आहे म्हणजे फक्त गाडी आहे, साधन आहे. तुमच्याकडं खत आहे म्हणजे ती डेड बॉडी आहे किंवा एखादं साधन सामुग्री, त्याला चालवणारं कोण आहे? त्याला म्हणायचं जीवशास्त्र. तुमच्या जमिनीत जर जीवाणू नसतील किंवा जिवंतपणा नसेल, जीवाणू हा शब्द पण थोडासा असा फार काय संकुचित आहे. जीव आपण जर म्हणतो या झाडात जीव आहे, मग तो जीव इथं आहे का फक्त? तो संपूर्ण झाडात आहे, प्रत्येक पेशीमध्ये, कणाकणामध्ये, बरोबर आहे. मग तो जो जीव आहे, तो जे प्राण आहे, ती प्राणशक्ती जेवढी प्रबळ तेवढं झाड तुमचं प्रबळ, ती प्राणशक्ती जेवढी कमजोर तेवढं झाड कमजोर. मग ते मिनरल्स किती पण असो किंवा किती पण कमी असो. तुम्ही जर एनर्जीचा अभ्यास केला, एनर्जी म्हणजे ई आणि एम म्हणजे मास आणि सी म्हणजे प्रकाशाचा वेग.
वेग.
तुम्हाला सगळ्यांना सांगतो मी, ऐका आता, तुमची बॉडी जर प्रकाशाच्या वेगाने जर फेकली तर तिचं रूपांतर एनर्जीमध्ये होणार. किती सोपं आहे. म्हणजे ही माती आहे ना, हेच खत आहे. तुम्ही बाहेरून कशाला आणून राहिले? त्याला एनर्जीची गरज आहे, ती नाही आहे तुमच्याकडे. तुमच्याकडे ट्रॅक्टर भरपूर आहे, चालवणारे नाही आहे, चालवणारे आणा. मग आपण जीवाणू खतं आणतो. जीवाणू तुम्ही सोडाल ते नाही पाहिजे. तुमच्याकडे मातीमध्ये स्वतःचे जीवाणू तयार झाले पाहिजे, स्वतःचे अंगचे गांडूळ तयार झाले पाहिजे, तेव्हा ती जमीन सुपीक करू शकतात ते. तुम्ही बाहेरून किती खतं आणा, कितीही गांडूळ आणा, ते तुमच्या जमिनीमध्ये दोन तोंडाच्या गांडुळासारखे वागतील, बरोबर आहे?
बरोबर.
म्हणजे शास्त्र काय सांगतं का ही केळी यांनी नवीन प्रयोग केला. तुम्हाला एक मुद्दा कळला का, का आपल्या सगळ्यांना मॅटरपासून बाजूला यायचंय. मॅटर म्हणजे काय? पदार्थ.
पदार्थ.
पदार्थ किती मोठा आहे ह्याला महत्व नाही, शरीर किती मोठं आहे याला महत्व नाही, त्या शरीरात प्राण किती पॉवरफुल आहे. काही काही माणसांच्या मध्ये अशी आत्मबल राहतं बघा, बाहुबल, मनोबल आणि आत्मबल.
आत्मबल.
सगळ्या साधू संतांमध्ये महान लोकांमध्ये काय राहतं? आत्मबल. माझ्यामध्ये काय आहे? आत्मबल आहे. माझ्यामध्ये मनोबल नाही आहे, माझ्यामध्ये शरीर बाहुबल पण नसेल. म्हणजे सगळ्यात कमजोर माणूस कोणता? बाहुबलाचा. त्याच्यापेक्षा बरा कोणता? मनोबल. राजकारणी लोकांचं मनोबल लय पॉवरफुल राहतं. तुम्ही त्यांना म्हणले ना, त्यांनी फार लाख भ्रष्टाचार करेल असू द्या, फार यम जर आला पण नार्को टेस्ट केली तर त्याच्यामध्ये पण सापडणार, ते नाहीच म्हणणार. <laughs> हो, मी तुम्हाला प्रूव्ह करून सांगू शकतो. हे इतिहासामध्ये घडलेले आहे अनेक ठिकाणी. त्यांनी त्यांच्या अंतरात्म्यापर्यंत पोहोचवलेले, मी शुद्ध आहे, मी शुद्ध आहे, मी कधीच वाईट करीत नाही. मी जर एक कोटी चोरले असतील तर मी दीड कोटी वाटले, हे त्याच्या डोक्यातलं गणित आहे. त्याच्यामुळे तो स्वतःच्या बाबतीमध्ये नेहमी काय असतो, निष्कलंक असतो. म्हणून तो पांढरे कपडे घालतो ना, बरोबर आहे की नाही? म्हणजे आपण आरोप किंवा हे करत नाही, मी तुम्हाला वास्तविक गोष्टीचं वर्णन करून सांगतो. आपल्याला कोणाची टीका करायचा हा मुद्दाच नाही इथे. म्हणजे तुम्ही मनोबल महत्त्वाचं. सामान्य माणसाचं मनोबल फार कमजोर असतं, पटकन कोणी पण येतं त्याचं मनोबल तोडून टाकीतं. म्हणून या पार्टीचा आला का लगेच त्याचं मन बदलतं, त्या पार्टीचा आला का मन बदलतं, ह्या कंपनीचा आला की तो म्हणतो नाही त्या कंपनीवाला हे औषध मार म्हटला लय भारी होईल म्हटला, नाही ही व्हरायटी लाव म्हटला लयच भारी होईल. तुमचं कल्याण व्हरायट्या कंपन्या बल करू शकत नाही, तुमचं कल्याण तुम्हीच करू शकता. त्यासाठी तुमची मनस्थिती बदलणं गरजेचं आहे. पहिली मनस्थिती बदलते मग परिस्थिती बदलते, बरोबर आहे ना? मग मनस्थिती काय आहे तुमची आज? चंचल आहे. मनस्थिती काय आहे तुमची? बाहेरून कोणीतरी विलास करावा. मनस्थिती काय आहे? आयतं मला ज्ञान मिळावं, अनुभवातूनच ज्ञान लक्षात ठेवा. जो पण तुम्ही अनुभव घेत नाही, साहेब मी किती जरी भारी भारी समजा एक केळी खा काढली खाल्ली किंवा मला किती बी पैसे मिळाले माझ्या बँकेत एवढे पैसे आले, तुम्ही टाळ्या वाजवशाल, कौतुक करशाल, पण खरा आनंद कधी मिळाला तुम्हाला? तुम्ही स्वतः कमवल्यावर, तुम्ही स्वतः खाल्ल्यावर, बरोबर आहे की नाही? आणि म्हणून स्वतः मेल्याशिवाय आणि आपल्याला मरायचं नाही, आणि मरणार तर आहेच कधी कधी.
स्वर्ग दिसत नाही.
आपण फक्त घाबरून घाबरून जगतो, बरोबर आहे की नाही? मला एवढंच सांगायचं आहे, एस सी टी वैदिक काय सांगतं, वेद काळापासून आपलं विज्ञान पाच हजार वर्षापूर्वीचं आहे. किती? आणि हे जे तुम्ही आता वापरता मिनरल, तुमचं minerals, water soluble, P G R किंवा दाणेदार किंवा बुरशीनाशक, कीटकनाशक, अमुकनाशक, तमुकनाशक, मांसनाशक, बरोबर आहे की नाही? आता सगळ्यात शेवटी शेतकरी नाशक काढायचं राहिलंय. हे सगळे काढले म्हणजे शेतकरी नाशकच नाव. सगळे नाशक झाल्यावर सगळ्यात शेवटी कोण शिल्लक राहिला? मग त्याला नाशक काढायची काही गरज नाही, त्याच्या आजूबाजू सगळं संपवतो, आपोआप संपवतो. मी एवढ्या वर्ष बँकेत पैसे टाकले, केमिकल रुपी न पैसे आणून तुम्ही तुमच्या बँकेत शेती रुपी बँकेत टाकले, कुठे गेले
लॉस झाले सर.
ते पैसे? नव्हते, ते खोट्या नोटा होत्या. कळलं का?
बरोबर.
सेंद्रिय कर्ब असा एकमेव घटक आहे जो निर्जीवाला आणि जीवाला एकत्र जोडतो, जो मॅटरला आणि एनर्जीला कनेक्ट करतो.
बरोबर.
आणि एनर्जीवर काम आपल्या ऋषीमुनींनी केलं, बरोबर आहे ना? का एनर्जीवर काम कसं करायचं हे आपल्या ऋषीमुनींना सुद्धा माहिती आहे. तर आज त्याचं प्रत्यक्ष उत्तर तुम्हाला इथं मिळालं.
मिळाले.
शेवटी चमत्काराशिवाय
नमस्कार.
नमस्कार.
तुम्ही त्यांनी आलेला काय म्हटलो का ज्या कंपनीची व्हरायटी आहे ती कंपनी सुद्धा याच्यापुढे चकित होणार.
चकित होणार.
झालं सिद्ध.